नमस्कार मंडळी, आज आपले प्रिय गणपती बाप्पांचं विसर्जनाचा दिवस आहे. म्हणजे आज शनिवार, आज अनंत चतुर्थी आहे. आज बाप्पाला निरोप देण्याचा, पण पुढच्या वर्षी लवकर या असं निमंत्रण देण्याचा दिवस आहे. पंचांगणानुसार 6 सप्टेंबर 2025 रोजी 12 वाजेपासून तर संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत गणपती बाप्पांचा विसर्जनाचा शुभ मुहूर्त आहे. विसर्जन करण्याआधी घर स्वच्छ करून सुंदर रांगोळी काढा. गणपती बाप्पांना गंध, अक्षता, दुर्वा, फुलं, पानं अर्पण करा. आरती करून गणपती बाप्पाला "गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या" असं प्रेमाने म्हणा. नैवेद्य म्हणून गणपती बाप्पांना मोदक, पुरणपोळी, लाडू, गूळ, तूप, पंचामृत, फळं, केळी, सफरचंद, डाळिंब आणि नारळ अर्पण करा. स्वच्छ मनाने अर्पण केलेलं कोणतेही अन्न बाप्पा स्वीकार करतात. विसर्जनासाठी शक्यतो स्वच्छ किंवा एकदम शुद्धित तलाव, घरगुती टाकी किंवा बादली वापरा. मूर्ती हलक्या हाताने पाण्यात विसर्जित करा. विसर्जनाच्या वेळी मूर्तीबरोबर फक्त नैसर्गिक वस्तू, फुलं, पान, दुर्वा, सुपारी, नारळ याचच विसर्जन सोडा. प्लास्टिक, थर्मोकॉल, रासायनिक रंग किंवा अन्य कचरा गणपती बरोबर टाकू नका. विसर्जनाच्या वेळी डीजे, गोंधळ, ध्वनी प्रदूषण टाळा. गणपती बाप्पा मोरया म्हणतात शांततेत मिरवणूक काढा. लहान मुलं, वृद्धांचा विचार करून सुरक्षितता पाळा. बाप्पांना निरोप देताना श्रद्धा, स्वच्छता आणि पर्यावरण दोन्ही जपा. अशी मनापासून केलेली सेवा बाप्पा नक्कीच स्वीकारतात. या संपूर्ण प्रक्रियेत प्रत्येक टप्प्यावर श्रद्धा, स्वच्छता आणि निसर्गाची काळजी घ्या. विसर्जनाचा हा दिवस खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. पुढच्या वर्षी बाप्पाला पुन्हा बोलवण्यासाठी हाच भाव, हीच भक्ती जपा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.